जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर. मित्रांनो, मागे एका व्हिडिओमध्ये आपण आपले सरकार सेवा केंद्राबद्दल बोललेलो होतो. त्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र हे कशा माध्यमातून मिळवता येते आणि कोणकोणत्या पद्धतीने मिळवता येते आणि त्याकरिता कोणकोणते डॉक्युमेंट लागतात त्याबद्दल आपण चर्चा केलेली होती. आणि त्याच व्हिडिओमध्ये आपल्याला भरपूर असे कमेंट आलेले होते की जालना जिल्ह्याकरिता सांगा, सातारा जिल्ह्याकरिता सांगा, नाशिक जिल्ह्याकरिता सांगा. तर या वेगवेगळ्या जिल्ह्यांकरिता आपले सरकार सेवा केंद्राची नियुक्ती कधी केली जाते आणि केव्हा होईल यावर एक व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ त्यावरच. मित्रांनो, मी प्रत्येक जिल्ह्याकरिता सेपरेटली तुम्हाला व्हिडिओ तर बनवू शकत नाही, पण मी काही जिल्हे सिलेक्ट केलेले आहेत ज्याच्या माध्यमातून आपल्या सरकार सेवा केंद्राची नियुक्ती झालेली की नाही हे आपण त्यामध्ये चेक करणार आहोत. तर मित्रांनो, कुठलाही टाइमपास न करता डायरेक्टली वळूया आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, इथं आपल्याला भरपूर असे कमेंट आले होते, ज्यामध्ये सातारा, जालना, नाशिक आणि असे भरपूर जिल्हे आहेत, नांदेड, असे भरपूर जिल्हे आहेत ज्याबद्दल आपल्याला विचारण्यात आलेले होते. मी त्यावर रिप्लाय दिलेला नाही, कारण त्याबद्दलच मी म्हणजे आजच्या व्हिडिओकरिता हे सगळे कमेंट पेंडिंगमध्ये ठेवलेले होते. तर ज्यांना मी रिप्लाय दिलेला नाही त्यांना माफी मागतो आणि तुम्ही मला माफ कराल अशी आशा व्यक्त करतो. तर मित्रांनो, आपल्या जिल्ह्याकरिता ही आपल्या सरकार सेवा केंद्राची नियुक्ती झालेली की नाही हे बघण्याकरिता तुम्हाला तुमच्या जो काही जिल्ह्याचा पोर्टल आहे त्या पोर्टलला ओपन करायचे म्हणजे व्हिजिट द्यायची आहे. त्यामध्ये एक अनाउन्समेंटचा ऑप्शन असतो. तर आता तुमच्या जिल्ह्याची वेबसाईट कुठून मिळेल? तर मित्रांनो, यात काही अडचण नाही, तुम्ही फक्त आपल्या जिल्ह्याचे नाव सर्च करा आणि नावाच्या नंतर .gov.in एवढं लिहा आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या जे काही जिल्ह्याची वेबसाईट असेल ती वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर होमपेज येईल. होमपेजमध्ये तुम्हाला एक नोटीस असं ऑप्शन दिसेल. तुम्ही बघू शकता इथं एक नोटीस म्हणून ऑप्शन आहे. याच नोटीसमध्ये आणखी एक ऑप्शन असतो, तो म्हणजे अनाउन्समेंट्स. या अनाउन्समेंट्समध्ये तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्राची नियुक्ती तसेच त्या जिल्ह्यामध्ये जे काही आतापर्यंत रिक्वायरमेंट लागले, जे काही नोटीस लागले आहेत, त्या सगळ्या नोटीसबद्दल इथं अपलोड केलेला असतो. तर मित्रांनो, यामध्येच तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची जी काही आपले सरकार सेवा केंद्राची नियुक्ती आहे ती तुम्हाला त्याबद्दलची माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, मी सध्या परभणी या जिल्ह्याकरिता ही वेबसाईट ओपन केलेली आहे. तर या वेबसाईटमध्ये तुम्ही बघू शकता हे काही नोटीस आलेले आहेत. आता सध्या हे जे नोटीस आहेत हे नोटीस आहेत 2022 मध्ये, म्हणजे 2022 मध्ये आलेले नोटीस आहेत. तर यामध्ये स्टार्ट डेट आणि एंड डेट अशा दोन्ही तारखा असतात. तर यामध्ये तुम्ही एक नोटीस बघू शकता, ॲडव्हर्टाइजमेंट फॉर आपले सरकार सेवा केंद्र परभणी.
मी तर हायलाईट करून दाखवत आहे, तुम्ही इथं बघा, ॲडव्हर्टाइजमेंट फॉर आपले सरकार सेवा केंद्र परभणी आणि त्यानंतरच यामध्ये लिहिलेलं आहे ॲडव्हर्टाइजमेंट फॉर आपले सरकार सेवा केंद्र परभणी आणि त्याच्याच खाली लिंक फॉर रजिस्ट्रेशन असं लिहिलं आहे. तर मित्रांनो, या लिंकच्या माध्यमातून तुम्ही हा जो काही आपले सरकार सेवा केंद्राचा फॉर्म आहे तो फॉर्म ऑनलाईनरित्या भरू शकता. यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन पद्धतीने फॉर्म भरावे लागते. काही काही जिल्ह्याकरिता फक्त ऑनलाईन असतो आणि काही जिल्ह्यांकरिता दोन्ही पद्धतीने असते. तर यामध्ये तुम्ही बघू शकता स्टार्ट डेट आहे 15/3/2022, तर एंड डेट आहे 25/3/2022. तर मित्रांनो, या तारखेला परभणी या जिल्ह्याकरिता या तारखेला आपले सरकार सेवा केंद्राची नोटीस काढण्यात आलेली होती. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघा स्क्रीनवर आपले सरकार सेवा केंद्राकरिता आणखी एक नोटीस आलेली आहे, final list of selection of applicants for the aaple sarkar seva kendra Parbhani. म्हणजे त्यानंतर ती जी जो नोटीस निघाली होती त्या नोटीसमध्ये ज्यांनी कुणी फॉर्म भरले होते अशा सर्वांची ती लिस्ट लागली. त्यामध्ये काही सिलेक्ट झाले, काही नाही झाले, त्याबद्दलची सगळी डिटेल लिहिलेली होती. म्हणजे ज्यांना सिलेक्ट करण्यात आले त्यांचे नाव सुद्धा होते आणि ज्यांनी फॉर्म भरले आणि सिलेक्ट नाही झाले अशांचे सुद्धा त्या लिस्टमध्ये नाव होते. तर तुम्ही इथं तारीख बघू शकता 22/7/2022 ते 22/8/2022 या एक महिन्याच्या त्यांना कालावधी देण्यात आला होता. म्हणजे या एक महिन्याच्या आतमध्ये त्यांनी जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, म्हणजे त्यांच्या पॅन कार्डवर नाव, आधार कार्डवर नाव, जे काही त्यांचे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत की नाही हे सगळं व्हेरीफाय करायला न्यायचे होते. तर मित्रांनो, हे झाले परभणी जिल्ह्याकरिता. तर असेच पद्धतीने आणखी काही जिल्ह्यांकरिता हे आपल्या सरकार सेवा केंद्राची नियुक्ती करण्यात आली होती. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, मी एक फोटो काढलेला आहे, म्हणजे स्क्रीनशॉट काढलेला आहे. इथं बघा jalna.gov.in, म्हणजे ही जी काही घोषणा आहे, ही जी काही अनाउन्समेंट आहे, ही जालना जिल्ह्याची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता एक आपले सरकार सेवा केंद्राची नियुक्ती आहे. तर आपले सरकार सेवा केंद्राची यादी ही नोटीस आहे 1/4/2018ची, म्हणजे 2018 मध्ये या जालना जिल्ह्याकरिता आपल्या सरकार सेवा केंद्राची नियुक्ती करण्यात आली होती. तर ही झालं जालना जिल्ह्याकरिता. त्यानंतर आणखी एक नोटीस आहे, ती बघू शकता तुम्ही नांदेड जिल्ह्याकरिता. इथं बघा nanded.gov.in. तर मित्रांनो, ही आहे नांदेड जिल्ह्याकरिता. नांदेड जिल्ह्याकरिता तुम्ही बघा इथं आपले सरकार सेवा केंद्र अंतिम निवड यादी ग्रामीण, यामध्ये ही जी काही तारीख आहे 14/12/2023 या तारखेच्या अगोदर त्यांची नोटीस काढण्यात आलेली होती आणि नोटीस आल्यानंतर त्यांची जी काही निवड करण्यात आलेली यादी आहे ती यादी इथं फायनल करण्यात आलेली आहे. तर ही नोटीस आहे 2023ची. तर असेच पद्धतीने प्रत्येक जिल्ह्याकरिता ही नोटीस काढण्यात येते. म्हणजे जसा समजा तुमच्या ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये एखाद्या ग्रामपंचायतला आपले सरकार सेवा केंद्राची नियुक्ती झालेली नाही आहे आणि ती पोस्ट रिकामी आहे, तर येणाऱ्या काही महिन्यामध्ये किंवा येणाऱ्या काही वर्षामध्ये तुमच्या त्या गावाकरिता आपले सरकार सेवा केंद्राची नियुक्ती करण्यात येते. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्ही आपल्या जिल्ह्याच्या पोर्टलवर चेक करत राहा की तुमच्या जिल्ह्याकरिता आपल्या सरकार सेवा केंद्राची जी काही यादी आहे ती यादी लागली की नाही. आणि तुमच्या कमेंटला मी लवकर उत्तर देऊ शकलो नाही त्याबद्दल माफी मागतो. तसेच मी तुमच्या प्रत्येक जिल्ह्याला चेक करून देऊ शकत नाही त्याबद्दल सुद्धा माफी मागतो. आणि असेच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ करिता, नवीन नवीन माहिती करिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.